चांगला कोण एखादा टग्या तुम्ही बघितलेला चांगला?
चांगला टाक्या म्हणलं तर बापू बिरूज माणूस केला होता.
बापू बिरू? पण बापू बिरून तर लय खून केलं तरी सुद्धा ते माणूस केलं होतं, असं कसं काय म्हणताय तुम्ही?
हो, लय मा लय नाही त्यानं खून केलेलं, कुठे एक चार पाचच केलं नाही, नुसती वांदी मिटवली तेवढे.
हम्म.
परगावात मुली दिलेल्या, ते नांदवाय लावणार.
हम्म.
परगावात मुली दिल्या टाकले असले गावातले मराठ्या पोरांनी टाकून दे, धनगरा पोरांनी टाकून दे, नांदवाय तराटने देऊन नांदवाय लावायचा, न्यायला लावायचा त्याने. हे बरंही घेत नाही, हे मुलगी नांदिवलीच पाहिजे, नाही तर सरळ होणार नाही. अशा पोरी लय त्यानं सांगितलं होतं आम्हाला इतिहास एक बापू बिरू सांगितलं
मग बापू बिरू तसं म्हणजे बापू बिरूचं कार्य लय मोठं म्हणायचं, म्हणजे त्याने संसार बसवले त्यांनी.
हे के लय ते.
जय हिंद, जय भारत. आज अशा एका व्यक्तीकडे आलेलो आहे. ह्या व्यक्तीचं वय किती असेल बघून सांगा. बघितलं तर वाटतं साठ असेल, पण यांचं वय आहे नव्वद आणि यांचं नाव आहे शंकर महादेव डोंबे.
होय, नव्वद नव्वद बरोबर वडिलाचं नंबर
गाव आहे जाखले, तालुका पन्हाळा, जिल्हा Kolhapur. मी यांच्याजवळ येण्याचं कारण असं की नव्वद वर्षाचा तरुण व्यक्ती कसा असतो तर यांच्याकडे बघितल्यावर कळतंय. आणि ही माणसं फार
बकरी राखली.
दुर्मिळ आहेत की आयुष्यभर यांनी बकरी चारण्याचं कार्य केलं, कारण जातीने धनगर आहेत.
होय, धनगर आहे जात.
तर बाबा नमस्कार.
नमस्कार.
थोडस तुमचं बालपण कसं होतं बाबा? बाल लहान असताना तुम्ही इंग्रज तुम्ही इंग्रजांनी बघितलं का हो?
लहान असताना काय
इंग्रजांनी गोरी माणसं कधी दिसली नाही तुम्हाला इंग्रज वगैरे?
दिस दिसायले तेवढं आठवत नाही.
हा,
मी बारका लय दवा होतो, नाही का, नऊ दहा वर्षाचा असेल लय झालं,
लय बारका होता काय तवा? तवा नऊ दहा वर्षाचा होता, बरोबर.
नऊ दहा वर्ष
हा, मग तुम्ही त्यांना बघितलं. मग देश स्वातंत्र्य झालेलं तुम्हाला कळालं का तेव्हा? देश स्वातंत्र्य झाला सत्तेचाळीसला, तेव्हा तुम्हाला कळत होतं का की बाबा महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य दिलं?
कळत होते, कळत होत. हा, ते कळत होत, कळत होत.
कळत होतं?
होय, महात्मा गांधी हे कळत होतं त्यावेळेला, इंदिरा गांधी, होय, पंडित नेहरू ते बघितलेत आम्ही, मी बघितलेत.
हा, कळत होतं? इंदिरा गांधी कळत होती? पंडित नेहरू तिथं कुठे Kolhapur आत?
होय, Kolhapur आत.
बर, आता तुम्हाला हा प्रश्न विचारतो, त्या काळामध्ये टगे गुन्हेगारी पद्धत जास्त होती, टग्यांची वगैरे पद्धत.
मांदाळ टगे बंडा पाकळ्या झालं तर ते महादू समाध्या पडळ झालं तर तुमचा पोखल्याचा एक तुकाना एक महाराज तुकाराम महाराज ते मागणं ते त्याने काय खून केलं नाही तर आपलं गुंडात होता ते, गुंडात होता, कारखान्या पार्टीला होता.
हा, तुकाराम गुंडू नाईक. हा हा, बर. आणि केरबा काळे तुमच्या गावात?
त्यानं काय केरबा काय ते काय ते त्यानं माणसं मारले बरे.
मी एकदा बापू बिरू वाटेगावकरांना भेटलो मिलिटरीत असताना.
ते आम्ही आणला होता का इथे गावात, ते मागल्या जवळजवळ पंचवीस तीस वर्षाला, पंचवीस वर्ष झाली असतील आणून, पंचवीस सव्वीस वर्ष झाली असतील ते पागत आणला होता त्यात.
आणलं का? पण ते म्हणले, बापू बिरू मला म्हणले की मी तुमच्या ह्यांच्या बरोबर कायम असायचं म्हणले, केरबा काळ्याबरोबर जायचं कुठं तर
केरबा काळे त्याला परवडत नव्हतं बापू
बापू बिरूला.
काय सांगता?
का परवडत नव्हतं?
हा,
त्यो गडी छल होऊन दे म्हणून असा त्यानं खून केल्यात.
कुणी बापरे.
हे बापू बिरोना
हा, तुम्ही कधी बरोबर होता का कधी?
त्याच्या नाही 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 बरोबर, त्याचा व्यवसाय वेगळा ना, आमची बकरी आम्ही बकऱ्याकडे असायची. मग ते
पण त्यांना पकडलं कसं हो? तुमच्या महादेवाच्या मंदिरात झोपलेलं तेव्हा गावात?
ते केऱ्यागळ्याला महादेवच्या मंदिरात त्या पोलीस पाटला या सरपंचांनी नेलता ह्याच्या जापळ्याच्या जेवायला आखाडात, आणि मोटरसायकल माणूस न्यायला लावून दिलता त्या सरपंचानं.
हा
केरवा काढायला तेवढा जेवाय घेऊन यायचा. जेवाय घेऊन जेवलं तिकडं, जेवून आलं काहीतरी बारा या दरम्याला. दारू पित होतं तेव्हा मागणं दारू पित होतं, आलं मागणं ते घरात कापड काढून शर्ट ठेवला, पंजी फेडून ठेवली, लुंगी लावली आणि बन्या लावून गेला रायफल काकाला अडकून घोंगडं घेऊन महादेवा देवळात झोपला.
हा हा हम्म
घोंगड्या घडीखालीच रायफल ठेवली होती अशी आणि झोपलं होतं तेव्हा.
हा
आणि एकच्या टायमाला जी गाडी आली, फौजदार पोलीस आणि माणसं भोवतून वरांड्यात झोपलेत ना त्या महादेवा देवळात. ह्या की माणूस जागा नाही आणि उठली बी नाही. जवळजवळ पोलीस होतं जवळजवळ आठ नऊ जण, फौजदार देश बी होतं, फौजदार ते होते.
हम्म
गाडी भरून आली ती जाळी आणि त्या गल्लीच्या तिकडं आली तर वरतीकडं केकल्याकडं त्या गल्लीच्या कड्या घालीत गेली त्या देवळापात्र बाहेर, आणि त्याला जाऊन आत गेली ते दोन्ही दंडाला दोन काढण्या लावल्या आणि उठवला.
हम्म हम्म
उठलं जागाच झाला ते. बेड्याच घातल्या पाटणा, बेड्या घातल्या म्हणला मी माझ्या घराकडे येतो आता. आता म्हणला तुला वाघाचं करवांदे जाळीतल्या वाघाला घरात सोडणार नाही, पुन्हा सोडतो तुला. आता सोड लगेच गाडीत बडलं बाहेर, ते गाडीत टाकलं ते पार Kolhapur
हम्म मग ती गावला.
जेलला गावलं गावलं पुन्हा मग.
हा, पण यांना पुरावा वगैरे नसल्यामुळे ते सुटले.
हा ते तरी एक पाच सहा वर्ष होतो.
पाच वर्ष जन्म राहिले.
होय पाच सहा वर्ष
त्यांचं एक बोट पण काहीतरी निघालेलं होतं ना एक.
नाही ते असं उरपाट झालं तर बारक्यापणे बोट.
हा, नाही एक तुटलेलं बोट नव्हतं की त्यांच्या हाताला हो.
होय की तुटलेलं ते उरपाट कसं काय झालं कोणाला तसंच मुरगाळ्याला.
हा, पण तुम्ही ज्यावेळी आता एवढ्या नव्वद वर्ष तुमचं वय आहे बरोबर, तुम्ही मेंढर राखलीच एवढी, प्रत्येकाच्या बांधाला गेलासा भरपूर.
होय आम्ही आपले परपंच आपले मिळवून खाणारे माणसं होते.
जुन्या काळातले जे दिवस होते आणि आताचे दिवस यात फरक आहे का नाही काय वाटते का?
लय फरक, लय फरक.
कसं काय हो?
माणसाला माया राहील नाही नावानं अजिबात नाही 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 माया संपली आता.
अजिबात नाही. माया पहिली माया होती
घरातल्या घरात माया नाही माणसाला घर.
खरं.
होय काय
तुम्ही आमच्या राजाराम गुळव्याला बघितलेलं का? आमच्या बापा पप्पाला बघितलेलं का अण्णाला आमच्या?
बघितलंय की ते चांगला होता गडी होता.
हा, पटका बिटका गुळव्या
होय होय चांगला होता, मी बघितलंय त्याला तुमच्या वडिलाला.
बर बघितलंय. हा हा हा. पहिली माणसं लय प्रे प्रेमळ हो.
तर लय
तेव्हा तुम्हाला खायला पण वेळेवर मिळायचं नाही, बरोबर? ते ते हा, तुम्ही उपाशी कधी झोपला का हो?
ते पहिलं हा हलालगी होती बाई पहिली.
असं कधी दिवस आला का तुमच्या उपाशी झोपण्याचा?
नाही नाही उपाशी नाही.
नाही.
मेंढरा फेंढरा शेतकरी बसले जेवण यायचे खायचं, उपाशी पार नाही.
हा, नाही
नाही नाही तेवढं मेंढरा धान्य यायचं, ते आपलं जेवण शेतकरी संध्याकाळी यायचे खायचं कसं मिळेल तसं.
म्हणजे बर. तसा चांगला कोण एखादा टग्या तुम्ही बघितलेला चांगला?
चांगला टाक्या म्हणलं तर बापू विरुद्ध माणूस केला होता.
बापू बिरू. मग बापू बिरून तर लय खून केलं तरी सुद्धा ते माणूस केलं होतं, आज कसं काय म्हणताय तुम्ही?
हो लय मा लय नाही त्यानं खून केलेलं, कुठे एक चार पाचच केलं नाही, नुसती वांदी मिटवली तेवढे.
हम्म
परगावात मुली दिलेल्या ते नांदवाय लावणार, परगावात मुली दिलेल्या टाकले असले गावातले मराठ्या पोरांनी टाकून दे, धनगरा पोरांनी टाकून दे, नांदवाय तराटने देऊन नांदवाय लावायचा, न्यायला लावायचा त्याने.
हम्म.
हे बरंही घेत नाही, हे मुलगी नांदिवलीच पाहिजे नाही तर सरळ होणार नाही. अशा पोरी लय त्यानं सांगितलं होतं आम्हाला इतिहास एक बापू बिरू सांगितलं होतं.
मग बापू बिरू तसं म्हणजे बापू बिरूचं कार्य लय मोठं म्हणायचं, म्हणजे त्याने संसार बसवले त्यांनी शिवलं.
हे के लय नाही चांगला होता तसा. उगाच काय मला इथं आम्ही आणला होता मागल्या पंचवीस वर्षात, सांगित होता एक दोन तास बसून खुर्ची, हे वाईट आहे म्हणला, हे म्या केलं म्हणून तुम्ही करू नका, वाईट आहे, परपंचाचा उद्ध्वस होतोय पोरा बाळांचा, हे अत्याचार आहे म्हणला.
मग काय म्हटलं त्यावेळी? हा हा
म्या गावात एक ईग होतं म्हणला रंग्या शिंद्या म्हणून, भाऊ भाऊ दोघं चौघ होते आणि रान मायदा त्याचं शंभर एकर आणि दांडगावानं पोरी धरायचं कोणाच्या मराठ्यांच्या मुसलमानांच्या ते रंगा शिंद्या दारू पिऊन दांडगावानं धरायचं.
हा बरोबर. हा हम्म हा हा
ह्याला गावात कोण आडूच नाही हो.
हा
मग गणपतीचा उत्सव चालला होता, वयाचा कार्यक्रम ठेवलेला होता गावात बोरगावात.
हा
हे वया म्हणा बापू बिरा कमरेला ढोल होता, कैपट घालीत होता, रटात गडी होता दांडगा, काळा निळी नेटका मिशा बिशा कलांग तांड तांड होता.
हा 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 तांड काय तांड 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 होता. हा
आणि त्याच्या ढोलापाशी आला हे दारू पिऊन फुल. अरे बाप्या पान खाय दे की, अरे पान नाही म्हणला, कार्यक्रम काय चाललाय, गणपतीचा उत्सव चाललाय, जनता किती दोन हजारांना जमल्या बसल्या ऐकायला, आणि तू काय लागलायस म्हणला वय या कार्यक्रमाचा मध्ये शिरलायस, कशाला आलायस? गा बाप्या ते पान खायला नाही तर सरळ होणार नाही असं म्हणायला लागलं ती रंग्या शिंद्या.
हा बापू बिरूला.
हा बापू बिरूला. मग त्याला ती कडावर आयला म्हणला मी दात बुकीनं मेला मारेन म्हणला, पण काय करायचं.
हा
हिरवांड होतं ते बिकड हो.
जातीनं गरीब. हा हा
आणि बेतान ढोल ठेवला खाली, खिशात चाकू होता, ते चाकू काढला, कोथळाच पडला त्याचा, रंग्या शिंद्याचा कोथळा पाडला, ती ढोल ठेवला बाजूला नेऊन पशार झाला.
ऐक. बर बर. हम्म, हम्म, हम्म.
सारं गाव म्हणले गावातलं ई गेलं रे देवा, म्हणले चांगलं झालं म्हणायला लागले, ई गेलं ई बुवा काम. स्वतः लेखाला मारला होता बापू बिरून आपल्या वैयक्तिक थोरल्या मुलग्याला. तानाजी मनुष्य होता त्याचा पोरगा थोरला, तिघ मुलगा. <clears throat> ती पोरगा काय झाला मुसलमान या बाईचा भोत्ता होता दारूचा, आणि ती दारू पित होता थोरला पोरगा त्याचा. <clears throat> ह्याला बिन माहित हे बाहेर बापू बिरू बाहेर पशारच होता शिवारात. <clears throat> गाव <clears throat> गावला नाही मात्र पुन्हा गावला.
पण घावला नाही ना कधी, म्हणजे पण लोकांनी सहकार्य त्यांना भरपूर केलं
लय शेकरणे होती त्याला सोडवाय माणसं गावातल्या चांगले चांगले लोक गाड्या घेऊन चार जागी सोडवायला Kolhapur आत त्याला.
बापू ना.
हे अन्याय होतो तिथं माणूस उभा राहायचा. <coughs> पोरगावच्या कोण मुली नांदवीत नसले सवरले तर दोन दोन मुस्काड्या बी द्यायचा.
मग तुम्ही ज्यावेळी शेतात मेंढराच्या पाठीमागे असायचा बरोबर, तर भूतखेत प्रकार होता जुन्या काळामध्ये, त्यावेळी होता का हो भूताखाताचा प्रकार?
होय होता कुठं तर काय तर पहिले पै आम्हाला काय आम्हाला तसं जाणलेलं नाही.
तुम्हाला कधी असं गेल्यावर कधी जाणवलं का, कधी तुम्हाला ढेकळं मारले वगैरे? हा
काही लोक म्हणते ते आमच्या गावाच्या वर ते गावंदर आहे, शंकर पाटलाने घेतली आहे बारा बारा एकर लिंबाळकराची, तिथं देवळ आहे, तिथं म्हणते ते हे आहे कारस्थान आहे.
हा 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 काशीबाई.
हा आणि ते हे होतंय झपाटतंय ते हे होतंय म्हणतात. तर आम्ही याला काय नाही उगाच आता लबाड काय बोलाय,
मग एवढं शेतावर आता तुम्ही राहिला असा, राहणार असताना पळाला असा कधीच नाही?
काय काय नाही आम्हाला तसं काय काय नाही उगाच काय लबाड बोलाय काय नाही.
नाही ना?
<clears throat> नाही नाही.
मग आता एवढं नव्वद वर्ष वय आहे, म्हणजे एवढं चालला असा बाबा पायावर, म्हणजे पाय दुखतात का हो या वयात?
<coughs> मी हिरीचीच कामं पंधरा वर्षे केले सुरुंगाची हिरीची कामं मराठ्या या पोराबरोबर. मराठ्या या पोरावर जवळजवळ मी बारा तेरा वर्ष कामाला होतो. परिस्थिती बकरी थोडी होती, तिघ भाऊ भाऊ आम्ही.
हम्म.
आणि बाण काय टगीशी आहे वाटच लावली ते केऱ्या नाही ते केरबा काढायच्या आधी ते म्हणजे ते काय सगळ्या महान टग्या त्यानं माणसं नुसत्या काट्या घातल्या, ठार काय मारलेलं नाही.
बरोबर होते का ते? नाही. हा
नाही नाही मराठ्यांनी सुद्धा बायलांना शिव्या द्यायला दारात उभा आमचा बा दांडगं होतं ते. मेंढराचं दूध प्यायचं तीन टायमाला गळ आणि बाकीचे राबायचे नानगा भाव राबायचा, चुलता आमचा राबायचा, मेंढराडा आजा झाला चुलत्याचा मेहुणा राबायचा.
फुकट पोर राबायची, मग त्यात त्यांनी सगळं घालवलं.
हे मोकळा हे टगीश आहेत नुसताच तीन टायमाला तीन लिटर प्यायचा आणि भाला डोसक्यावर लाल पंजे बोच्याला मेशा बिशा येतीत बरोबर मोकळा टाक्यात नाही. रामजी पाटील केकल्याचा तेजाबर होता, ते बी इकडे आठवड्याला यायचा आमच्या घरात आठवड्या.
हा म्हणजे दोघं ते आपलं नुसतं फिरायची, आपलं भाला डोसक्याला सारखं.
हम्म रामजी पाटलानं बी काय एक खून केला तेवढा बाळक्याचा मिशबाल नव्हतं का गोऱ्याला केकल्याचं, ते तेवढ्या त्याच्या भावाला तेवढा मारला होता रामजी पाटलानं येडे.
हा मग मला सांगा, एवढी खून करणारी माणसं तेव्हा दहशत भीती होती का हो? भीती होती का त्यांची?
तेवढे पोलीस खात्यांचं भ्यान होतं.
नव्हतं
पोलीस खातं लांब जाय नाही तो, इकडे गावातच कुठं बघाय टपाय यायची, बाहेर पशारा असाय डोंगराकडनं जाळ्या फाळ्या संध्याकाळी.
हा बरोबर.
पुन्हा सामसूम झालं की याची खाली वस्ती कुठं तरी झोपायचे, जेवण घेऊन जाय लोक गावात.
आता पोलीस खातं जागा झालंय का नाही?
आता पोलीस खात्या भ्या दांडग झालंय, <laughs> लगेच पकडतात
झालं का झालं, आता काय करताच येत नाही. आता गावच्या लगेच सीसीटीव्हीत कुठं गावती कुठं, पहिलीच तसली भानगड नव्हती.
नव्हते.
कॅमेरे नव्हतं, कॅमेरा नव्हतं, टीव्या नव्हत्या.
आणि तुम्हाला सांगतो, आणि मेंढर ती मगाशी आता गाठ पडलेलं तुम्हाला जाऊन ते ती मेहना सक्का आणि एक नानगा भाऊ वारला.
हा हा हा
ती मेंढर घेऊन आणि माझी पंधरावड्यानं अशी अशी रानात भातकुड उठली त्या नाळखाडाने तिकडे ती चालली. तर पोरं आडवी आली मला पोर एक सांगायला भात बडवून पोती भरून ठेवली ती.
ते नव, पण मला सांगा, तुम्ही इंग्रजांनी बघाय नाही, तुकाराम गुंडू नायकांना तुम्ही बघितलं, बोलला का त्यांच्याशी कधी?
बघितलं की तर अहो Kolhapur ला ते आम्ही चाललो होतो, ते गणपा बोराड्या तुम्हाला ऐकून माहित असला तर गणपा बोराड्या कोरोनात होता सोसायटीत एक चौदा पंधरा वर्षे.
हा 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 मग ते
त्यो त्यो मी आमचा चुलत भाऊ केरबा काळ्या चाललो होतो ह्याला Kolhapur ला सगळ्यांना देव देवळ बांधाय.
मी त्यांना बघितलं तुकाराम. हं. त्यांची जीप असायची पहिली,
हा ती जी सातवी शाळा शिकलो होतो पहिलं ती गणपा बोराड्या.
मोठी पटका होता ना
हा पटका मोठा बांधायचा आणि मानगोट्याला ते आवाळ झालत त्याला.
तुकाराम गुंडू नायकांच्या.
नव देवगुरु गुंडनायक बी पटका बांधित होता आणि हे आमचं गणपा बोराड्या बांधित होता पटका.
तुम्ही मोठ्या कोणा टग्याला बघितलं का हो? म्हणजे बापू बिरू सोडून, केरबा काळे सोडून आणि कोण टग्या तुम्ही बघितलं का हो मोठ्या?
माप टगे बघितले ते आता गेले मरून सारे.
वही पण तर पण कोण कोण बघितलं का?
हे बापू बिरू झालं केऱ्या काळ्या काय आमच्या आमच्या गावातलं एक मशीन शिलमान मशीनमान होता, लई दिवस त्याला वारला ते आमच्या, म्हणजे मला कळत होतं तेव्हा वारला त्या मशीन मशीन म्हणा शिले शिल्या मशीन मान होता.
काय नाव? हा, ते पण टग्या होता.
हा टग्या चांगला.
दुसरा आणि कोण टग्या होता?
<clears throat> दुसरं तसं ऐकून मग इकडं काय ह्या भागात नाही. इकडं इकडे ते रघु हराळ्या तुंगाचा होता, तुंगाचा पुन्हा आणि उरणात एक जण होता, त्याचं काय नाव माझ्या लक्षात नाही.
हम्म हम्म तो होता तुंगाचा. मग मग ज्यावेळी गांधीजीला मारलं माहितीये का, गांधीजीला मारलं आठ अठ्ठेचाळीस साली, त्यावेळी बामणांची घरं जाळली माहितीये गावातली वगैरे सगळ्या भरपूर.
ओरणा ओरणा बामणाई घर जायचे त्या टायमाला लय बारीक मी होतो.
हा
मला आमचा बा आजा सांगायचा बामणाई घर पेटवली गावात आमच्या बामणाई जवळजवळ पंचवीस वर घर पेटवलं.
हा पेटली तुमच्या माणसा मराठ्यांनी पेटवली,
ह मराठ्या ह्या बेसाव्याची काँग्रेसाची अशी पेटवलं, बामणं ठेवाय नाही गावात असं म्हणून पेटवली तिने.
सगळ्यांनी पेरली पेर.
काय बामणं मग कुठं Kolhapur ला गेले, कडोलीला गेले, पोखल्यात गेले, कुठं अंपत गेले, असे राहिले ते बामणं.
बापरे.
भाग जमिनी इकल्या थोडीच आमच्या गावात आता एक चार ठिकाणी बामणाही राहणार नाही तर बामणाचे राहणं भाग मराठ्यांनी घेतली.
मग त्यावेळी ते अठ्ठेचाळीस गांधीचा हे झाला त्यावेळी पन्हाळ्याला वगैरे गेला, शिवाजी महाराजांचा कधी इतिहास बारकासना ऐकायचं का हो तुम्ही?
वडले मी ना आम्ही पन्हाळ्याला ते इतिहास आहे काय कावा नाही वगैरे लबाड सांगितले की लोक आपल्या गावातल्या लोकांनी सांगितले.
मग तुम्हाला कोणी सांगितलं का काय शिवाजी महाराजांचा इतिहास काय असतं काय? तुमचं गाव पण एक पौराणिक गाव आहे, म्हणजे जुन्या काळातलं गाव आहे तुमचं.
आमचे गाव जाकले सारखी जायची तर आम्ही मी पन्हाळ्याला कवा नाही.
नाही. आता जी आता जी माणसं आहेत, पहिली माणसं आणि आताची माणसात काय फरक वाटतोय तुम्हाला?
लय फरक. पहिले माणसं निर्मळ, एकमेकाचा एकमेकाला पाठशी पडले की त्याला वाट लावून देत नव्हती पहिली माणसं.
प्रेमळ होती
आता भांडणं लागली तर बाजू जाऊन पळून जात्यात अशी माणसं पहिली. आता आता आताही तशी नाहीत.
आणि पहिलं हम्म.
भांडणं लागली बाजू देऊन चला बाजूला, आई घालीत मरून दे तिकडे.
बरोबर.
पहिली सोडवाय जायची आणि बोट लावून द्यायची नाही एकमेकाला, अरे मिठवाय तिथल्या तिथं.
हम्म. हा होय.
ते आताची काय बाजू देऊन जात्यात पार.
पण पहिलं अं, आजारीपणात सुद्धा प्रेम होतं ना एकमेकाच्यावर.
तेव्हा लय होतं प्रेम लय, आता नाही.
आजारी असलं की त्याला बघायला वगैरे. आता काय ना, आता वेळ नाही प्रत्येकाला.
जे जे त्याला मरून दे आई घाली तिकडे चांगल्या लावड्या नाही असं तसं एकमेकाला नाव ठेवायचं.
तुम्ही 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 जेव्हा चांगलं दमात होता तेव्हा तुम्ही किती भाकरी खायचं होता?
भाकरी खायचं तुम्ही तीन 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 भाकरी भात दूध लिटर लिटर भरून पित होतो आम्ही दूध दूध होय.
तीन तीन भाकरी आणि दूध दूध एक एक लिटर प्यायचं आणि
भाकरीतनं कुस्करून खायचं शेरडा ते एकाड्या कशाच खायचं होतं लय झालं तर तीन भाकरी आतच.
कस करून केरबा काय किती भाकरी खायचं?
त्याला काय दुसरं काय उद्योग काम होतोय कडव्याला काय बकरी ते नाहीत, कडबनच बकरी नाही, रानच कडबन त्यांच्या बुडक्यात
मकर बकर नव्हतीच. दुसरी मला सांगा, आता तुम्हाला एवढं पहिलं दिवस तुम्ही बघितलं, आताच तुम्ही बघितले, आताच तुम्हाला बरं वाटत नाही. आताच्या माणसाने कसं राहायला पाहिजे हो तुम्ही सांगा हो जरा. आता
राहायला पाहिजे पण ते राहतेत बी काय कुठली नाही. भाव भाऊ भावज काय वळख भणीजी हे जे वळख पार सारल्यात माणसं आता लई सारल्यात कवचित एखाद्या घरात, नाहीतर कोण कोणाला कुठले बहनन कुठले भावन कुठले आईन बान काहीच नाही चौथ राहिले.
त्यांनी इसराय नाही पाहिजे.
इसर इसराय नाही पाहिजे हो. पहिले बाबा भन आहे नाही भणीजी एखादा लेख आहे जावावं आणावं करावं ह्यातली काही भूमिका नाही. आहेत तशी पा सारे सारखी नाहीत, बरीच लोक अशी बेकार आहेत लई.
त्यामुळे चांगलं राहायला पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे.
हा, चांगलं राहायला पाहिजे. <coughs>
नवीन माणसांनी आई भाऊ बहीण तर आहेत, व्यसन करावं का? दारू बिरू पेतात, त्याचं व्यसन करतात लोक.
हे करणं बरोबर नाही, काहीच नाही.
तुम्ही कधी केलं का नाही व्यसन?
आम्ही कवा जर मटण प्रोग्राम मटणाचा असला तर तेवढी कब्बर घ्यायची, त्याच्यावर शिब घ्यायची आणि जेवाय बसायचं ताटावर डायरेक्ट जेवाय नाही, काय काय नाही.
कधीच पेलं नाही? कधी नाही? डायरेक्ट कधी नाही. मग तुम्ही कधी भांडणं बिंडणं केली नाही सर तुम्ही तारुण्यात?
दारू प्या पेतच नव्हतं. कवा तर मटण असलं तर आम्ही प्यायचं. एक कप भरलं मळीच्या दारावात हवा, मळीच्या एक कप घेतला की फिरवाई गार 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 दारू मळी.
हम्म, बरोबर. मला आनंद आहे की आमच्या अण्णाला तुम्ही बघितला, राजाराम गोळव्याला बघितलं सा.
बघ बघितलंय बघितलंय
तुम्ही गुळ कधी कुंकडं आणलं का त्यांच्याकडनं?
आणले ती घोंगडी त्या शेंग.
आता मेंढरं तुम्ही मेंढरं राखली तुम्ही पूर्ण, आता आयुष्यभर मेंढरच राखली जा.
आयुष्य आता कुठं या चार वर्ष सात आठ वर्षात नाही तर म्हशी चार हिंदवीत होतो, म्हशी चार.
आता आराम आहे ना? मग आता नव्वद वर्ष वय झाले म्हशी पण
होय, डोंगरात न्यायची इकडं.
बघा, शंभरीला गाठत आलाय, आता नव्वद क्रॉस केले. शंभर वर्ष पूर्ण करणार आहे का नाही?
होय, ते आता काय पुढचं आपल्या हातात आहे दगडवी. परमेश्वरानं साथ दिली नाही तर कवा तर ठ्याच लागून मरणार, काय तर अटॅक येणार, काय तर होणार.
अटॅक येणार तुम्हाला?
आपल्या हातात
गोळ्या बिळ्या आहेत का नाही तुम्हाला अटॅकच्या, बीपीच्या, शुगर, साखरेची?
आहे की चालू बीपी गोळी.
असं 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 दाखवू नका.
हो आहे, इथनं केकलेत सरकारी दवाखान्यात आणतोय.
हम्म, हा. आणि शुगर साखर
शुगर साखर काय मला नाही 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 नाही.
नाही
बीपी गोळी देऊन डॉक्टर म्हणलाय केकल्यातला, हे नेहमी चुकवाय नाही.
खायला लागत्या,
दुसरी गोळी दुसरी गोळी कुठे तर चुकली चालेल, पण हे बीपी गोळी चुकवाय नाही.
मग चुकवत नाही ना?
कायम मी सकाळचा उठलं की की ती गोळी खायची आणि पुन्हा काय तर घास दोन घास खायचं एवढं.
खातोय एवढंच.
आणि पुन्हा पुन्हा सावकाश जेवायचं दहा अकरा वाजता.
हो बघा, हे नव्वद वर्षाचा एक जाखले गावातील एक व्यक्ती आहे, त्यांचं नाव आहे शंकर महादेव डोंबे. यांच्या जवळ आलो, फार चांगल्या पद्धतीने यांनी बोलले, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो.
काय मी नमस्कार.
वसंत नमस्कार.